पेण-खोपोली मार्गावर आज सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास 10 चाकी ट्रकचा भीषण अपघात झालाय. खोपोलीच्या दिशेने जात असलेला हा 10 चाकी अवजड ट्रक शिरवली हद्दीत हुतामाकी कंपनीजवळील वळणावर पलटी झाला. अपघातानंतर ट्रकमधील दगडी कोळसा रस्त्यावर पसरला असून गाडीतील ऑइल देखील वाहून गेल्याने परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सुदैवाने या अपघातात जीवितहानी झाली नाही, मात्र चालक अशोक राठोड, गाडी क्रमांक MHCG 5941 यांना किरकोळ दुखापत झाली आहे. सदर ट्रक वडखळ येथील JSW कंपनीतून पुण्याकडे जात असताना ही घटना घडली आहे. अपघाताच्या ठिकाणी वळण तीव्र असल्याने आणि गाडीत कोळशाचे प्रमाण जास्त असल्यामुळे नियंत्रण सुटल्याने ही दुर्घटना झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. या अपघातानंतर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन चालकास बाहेर काढले आणि रस्त्यावरील वाहतूक सुरळीत करण्यास मदत केली आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, शिरवली.